अख्खं 2024 वर्ष संपलं, पण हे वर्ष फिरलं ते म्हणजे निवडणुकांभोवतीच. आधी लोकसभेच्या निवडणुका, मग राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका. आता विधानसभा संपत नाहीत, सरकार स्थापन होत नाही तोवर राज्यातील अनेक पक्षांना वेध लागले ते आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकांचे. राज्यात यंदा महायुतीचं बहुमताचं स्थिर सरकार आल्यानं आधीच महाविकास आघाडीसह अनेक छोट्या मोठ्या पक्षांचा सुपडा साफ झालाय. ज्या ज्या पक्षांना विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करता आली नाही त्या पक्षांचं आता पुढे काय होणार आहे यावर शंका उपस्थित होतीये. अनेक छोटमोठ्या पक्षांचं भविष्यही या निकालानंतर टांगणीला लागल्याचं दिसतंय. अशात महापालिका निवडणुकांमध्ये पुन्हा पक्षाची ताकद आजमावण्यासाठी सगळ्या पक्षांनी आपली मोट बांधायला सुरुवात केली असेलच, यात शंका नाही. पण राज्यात जेव्हा जेव्हा निवडणुकांचं वारं वाहायला लागतं तेव्हा तेव्हा कोण कुठल्या पक्षात जाणार, कुठल्या पक्षांची युती होणार, आघाडी होणार अशा चर्चा कायम होतात. या चर्चांमध्ये एक कुटुंब कायमच पुढे असतं, अर्थातच ठाकरे बंधू. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत वाढलेले कुटुंबातले हे दोन भाऊ कधी एकत्र येणार याची उत्सुकता महाराष्ट्राला लागलेली असते. विधानसभा निकालानंतर शिवसेना ठाकरे गट आणि maharashtra navnirman sena या दोन्ही पक्षांचं अस्तित्व धोक्यात आलंय. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनीही एकत्र यावं अशी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांच्या अनेक समर्थकांची कायमच इच्छा राहिली आहे. या दोन्ही पक्षांची राज्यात खालावत चाललेली स्थिती पाहता पक्षांच्या कार्यकर्त्यांची पण आता तीच इच्छा आहे. त्यांच्या या इच्छेला पुन्हा धुमारे फुटलेत ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या नुकत्याच झालेल्या भेटीमुळे. आता ही भेट कुठे, कशी, का झाली ते आपण पाहूच, पण या भेटीची परिणिती पुन्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यात होणार का, येत्या वर्षातल्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्याची शक्यता किती आहे हे सर्व जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा सुरुवात झाली आहे ती त्यांच्या नुकत्याच झालेल्या भेटीमुळे. दोन भावांची या भेटीचं निमित्त होतं एक कौटुंबिक लग्न सोहळा. राज ठाकरे यांची सख्खी बहीण जयवंती यांचा मुलगा यश देशपांडे यांच्या लग्नाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसले. पण ते एकत्र दिसले म्हणून त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा होतीये असं नाहीये, तर बऱ्याच दिवसांनी एकत्र आलेल्या या भावांनी एकमेकांशी गप्पाही मारल्यात. टीव्ही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार उद्धव ठाकरे त्यावेळी राज ठाकरेंच्या कानातही काहीतरी कुजबुजले सुद्धा. या कुजबुजीमुळेच आता मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार का अशी कुजबूज सुरू झाली आहे. या भेटीवर राज्याचे सांस्कृतिक खात्याचे मंत्री आणि भाजपचे नेते आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिल्यानं या भेटीनं लक्ष वेधून घेतलंय. शेलार म्हणालेत, कुठल्याही लग्न सोहळ्यात नातेवाईक परिवारातले लोक एकत्र येणं ही तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आता तर मी सांस्कृतिक खात्याचा मंत्री झालोय, त्यामुळे अशा सांस्कृतिक कार्यक्रमात महाराष्ट्रातील किंवा मराठी माणसांच्या संस्कृतीप्रमाणे लग्न किंवा सोहळ्याच्या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांचं स्वागतच करेल. याच्या अगदी उलट प्रतिक्रिया शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी दिली आहे. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना त्यांनी उडवून लावलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका लग्नात भेटल्यामुळे राजकीय वातावरण तापवण्याचं कारण नाहीये. जर उद्धव ठाकरेंसोबत यायचंच असतं तर राज ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या वेळीच गेले असते. राज ठाकरेंनी अनेकदा टाळी मागण्याचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरेंनी नेहमीच हात मागे घेतला. हे दोघेही भाऊ एकत्र येतील असं मला वाटत नाही, निदान इतक्यात तरी नाही, असं शिरसाट म्हणालेत.
संजय राऊत यांनी मात्र या भेटीवर दिलेली प्रतिक्रिया भुवया उंचावणारी आहे. राऊत म्हणतात, ही चर्चा अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्या चर्चेमध्ये माझ्यासारखा माणूसही सहभागी असतो, कारण राज ठाकरेंबरोबर मी देखील जवळून काम केलेलं आहे. त्यांचं आणि माझं अनेक वर्ष मित्रत्वाचं नातं राहिलंय. उद्धव ठाकरे माझ्या पक्षाचे, माझे जवळचे नेते आहेत. काल दोन भाऊ एकत्र आले याचं नक्कीच महाराष्ट्राला आनंद आहे. ठाकरे कुटुंबाचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, त्यामुळे कोणत्याही ठाकरेंकडे मराठी माणूस त्याच दृष्टीने पाहतो. पण दोघांचे पक्ष वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, त्या पक्षाच्या वतीने ते भाजप बरोबर राहून काम करतात. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा हे त्यांचे आयडॉल आहेत. आमच्या पक्षात तसं नाही. आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत आणि आम्हाला त्यांच्याबरोबर काम करता येणार नाही. हे असं बोलल्यानंतर एकावेळी आम्हीही भाजपबरोबर होतो असा आरोपही आमच्यावर होईल असं सांगताना राऊत पुढे म्हणतात की तेव्हा राज ठाकरेही आमच्याबरोबर होते, पण एका वैचारिक मतभेदाचे हे दोन वेगळे प्रवाह आहेत असं स्पष्टीकरण राऊतांनी दिलंय. ते पुढे जे म्हणाले ते जास्त इंटरेस्टिंग आहे. दोन पवारही एकत्र येतात, मुंडे कुटुंबही कार्यक्रमात एकत्र येतात. कुटुंब एक असतं आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने काही प्रवाह असतात, त्या प्रवाहात आम्हाला वाहत जाता येत नाही. शेवटी उद्धव आणि राज ठाकरे भाऊ आहेत, हा निर्णय त्यांनी घ्यायचा. तो जे निर्णय घेतील तो महाराष्ट्राला मान्य असेल. राऊत म्हणतायत त्याप्रमाणे नक्कीच निर्णय या दोघा भावांनाच घ्यायचा आहे. पण शिरसाट म्हणाल्याप्रमाणे एकत्र येण्याची सकारात्मकता दाखवत राज ठाकरेंनी याआधी उद्धव ठाकरेंकडे हात पुढे केला होता. याविषयी अलीकडेच राज ठाकरेंनीही भाष्य केलं होतं. आम्ही टाळी मागितली पण ती दिली नाही असं राज ठाकरे उद्धव ठाकरेंना उद्देशून म्हणाले होते. आताची दोघांची भेट ही कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त झालेली भेट असली तरी महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि सध्याच्या परिस्थितीत राजकीय पटलावर या भेटीचं काय महत्त्व असू शकतं हे समजून घ्यायला हवंय. यंदाच्या विधानसभेत महाविकास आघाडीतून निवडणूक लढवलेल्या उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेची चांगलीच पिछेहाट झालेली पाहायला मिळाली. लाडकी बहीण योजना असो की पक्ष विभाजन याचा फटका तर ठाकरेंच्या शिवसेनेला बसलाय. दुसरीकडे राज ठाकरेंच्या मनसेचाही चांगलाच धुव्वा उडालेला दिसला. राज ठाकरेंच्या सततच्या बदलत्या भूमिकांमुळे मनसेला मिळणारा वोट शेअरही यंदा घटल्याचं चित्र दिसलं. या दोन्ही पक्षांनी जेवढ्या जागा लढल्या आणि त्यापैकी जेवढ्या जिंकल्या हे पाहता दोन्ही पक्ष सध्या डेंजर झोनमध्ये आहेत असंच म्हणावं लागेल. गेली 18 वर्ष या दोन भावांमध्ये राजकीय दुरावा आहे. त्या दरम्यान अनेकदा दोन भावांनी एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या. भाजपसोबत अखंड शिवसेनेची युती होती तोपर्यंत आणि शिवसेनेचे दोन भाग झाले नव्हते तोपर्यंतचा काळ दोन्ही पक्षांसाठी वेगळा होता. राज आणि उद्धव एकत्र येणं ही त्यावेळी अशक्यप्राय गोष्ट वाटत होती. पण गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रातलं राजकारण बदललंय. युत्या आघाड्या तयार होत आहेत खऱ्या, पण नॅचरल विचारधारेच्या ताळमेळीमधून नाही, तर ओढून ताणून सत्तेत बसण्याच्या प्रयत्नात झालेल्या सौख्यामुळे. अशात बाळासाहेबांनी बांधलेल्या शिवसेनेची दोन शकलं पडल्यामुळे उद्धव ठाकरेच्या बाजूला राहिलेल्या शिवसेनेची ताकदही कमी झालेली दिसते. मराठी माणसाच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवून आक्रमकतेने आंदोलनं करूनही मराठी मतांचा कौल मात्र मनसेच्या बाजूने कधीच दिसत नाही.
युत्या आघाड्या बदलत असताना दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही राजकीय गरज अनेकांना वाटू लागली, कारण महायुतीला साथ देण्याचा राज ठाकरेंचा कुठलाही फायदा झाल्याचं निकालातून दिसलेलं नाहीये. मविआसोबतच्या आघाडी बाबतीतही ठाकरेच्या शिवसेनेचा फारसा फायदा होत असल्याचंही चित्र नाहीये. त्यामुळे विधानसभा निवडणुकांनंतर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मार्गाने जाण्याचा आपला विचार निकालानंतर घेतलेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत उघडपणे बोलून दाखवला होता. त्यात गेली 3 वर्ष विविध मुद्द्यांवर भाजपला बाहेरून पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंचाही हिंदुत्वाच्या दिशेने प्रवास असल्याचं दिसलं. हिंदुत्वाच्या एकाच मुद्द्याच्या दिशेने आपल्या पक्षासह हे दोन्ही भाऊ पुढे जाण्याच्या विचारात असतील तर आगामी महापालिकेच्या निवडणूकसारखीच त्वरित संधी दुसरी कुठली नाहीये. या दोन्ही ठाकरेंसाठी महापालिका निवडणुकीत अस्तित्वाची लढाई असताना त्यांनी ही संधी न दवडणंच चांगलं आहे. मुंबई कोणाची हा मुद्दा असो किंवा मराठी माणसांच्या हक्काचा मुद्दा, बाळासाहेब ठाकरेंनी हे मुद्दे कसे कसे हाताळलेत हे उद्धव आणि राज यांच्यापेक्षा जास्त जवळून कोणीच पाहिलेलं नाहीये. एकीकडे दोघांच्या पक्षाच्याच अस्तित्वाचा प्रश्न नाहीये, तर सध्या मुंबईत मराठी माणसाची होत असलेली गळचेपी पाहता दोघांनीही एकत्र यावं अशी भावना दोन्ही पक्षातले कार्यकर्ते व्यक्त करतात. कार्यकर्त्यांच्या या इच्छेबद्दल भाच्याच्या लग्नात या दोन्ही मामांच्या एकत्र येण्यानं आशा निर्माण झाली. म्हणतात ना, जेव्हा नाव डामडौल होत असतो तेव्हा त्या नावेत बसलेल्या दोन व्यक्तींना स्वतःला बॅलन्स करण्यासाठी समोरासमोर हात पकडून उभं राहून बॅलन्स करावं लागतं. हीच वेळ सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर आली. पण आता ते एकमेकांचा हात पकडून खरंच उभे राहतील का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.